तुम्हाला असं वाटतं का की तुमची मेमरी आधीसारखी शार्प नाही आहे? याचं कारण सोशल मीडिया स्क्रोलिंग असू शकतं. जेव्हा आपण सोशल मीडिया स्क्रोलिंग करत असतो, त्यावेळी आपण आपल्या मेंदूवर कंटिन्युअस नवीन इन्फॉर्मेशनची बॉम्बार्डिंग करत असतो आणि याच्यामुळे आपला फोकस आणि अटेन्शन टिकून राहणे अवघड होते. ह्याला उदाहरण म्हणजे असं समजा की फळ्यावर आपण काही माहिती लिहिली आहे आणि ती माहिती आपल्या मेंदूत रजिस्टर होण्याच्या आधीच आपण ती पुसून टाकली आणि नवीन माहिती लिहिली गेली. हेच कंटिन्युअस स्क्रोलिंगमुळे आपल्या मेंदूवर होत असतं आणि हे एंडलेस स्क्रोलिंगमुळे आपल्या मेंदूमध्ये परमनंट बदल व्हायचे रिसर्चमध्ये सांगितले गेले आहे. रिसर्चने असं सांगितलं आहे की ह्या गोष्टींमुळे माणसाच्या वागण्यात, बोलण्यात, पर्सनॅलिटीमध्ये परमनंट बदल होऊ शकतात आणि मेमरी लॉसचा हा टेम्पररी प्रॉब्लेम हा परमनंट होऊ शकतो. याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे माणसाच्या वागण्यात सहनशीलता व संयम यांचा अभाव जाणवायला लागतो. यामुळे मेंटल फटीग, ज्याला आपण मानसिकरित्या थकून जाणे असे म्हणतो, हे बघायला मिळतं पेशंट्समध्ये. हे टाळण्यासाठी व्हिडिओमधील माहिती अब्झॉर्ब करायला स्वतःला वेळ द्या. शॉर्ट व्हिडिओजच्या ऐवजी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघा. दर दिवसाचा स्क्रीन टाईम हा दोन तासाच्या आत ठेवा. Physical activity, group activity, music, meditation, वाचन करणे ह्याला वेळ द्या. मोबाईल आणि सोशल मीडिया स्क्रोलिंगमुळे होणारे मेमरी आणि पर्सनॅलिटी चेंजेस याला आत्ताच आळा घाला. Have a healthy brain.